ते पुढच्या वर्षभरात आहे.
नाही, कर्नाटकात पराभव झाला हे जरी खरं असलं तरी मोठा पराभव वगैरे काही नाहीये. भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे, त्यामुळे पक्षाच्या चौकटीत त्या ठिकाणी सारं सुरळीत होईल. नाही, अगोदर काय ठरलेलं नाही. आता वरिष्ठ पातळीवरचे नेते नेमकी काय दिशा द्यायची ते सर्वार्थानं देतील.
भाजपची प्रदेश कार्यकारिणी आज पुण्यामध्ये आहे. आपल्यासोबत प्रवीण दरेकर आहेत. आज काय मुख्य अजेंडा आहे भाजप कार्यकारिणीमध्ये?
नाही, भारतीय जनता पार्टीची प्रत्येक वर्षी कार्यकारिणी होत असते आणि वर्षभरातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्याचा आढावा घेतला जात असतो आणि सद्यस्थितीत राजकीय परिस्थिती काय, सामाजिक परिस्थिती काय, त्याची चर्चा करत भविष्यातलं नियोजन आणि अंमलबजावणी करण्याचा कार्यक्रम अशा प्रकारच्या आमच्या कार्यकारिणी समितीमध्ये असतो आणि कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिशादर्शक असं मार्गदर्शन करून लोकांसाठी काम करण्यासाठी त्या ठिकाणी सूचना दिल्या जातात.
कर्नाटक निवडणुका झाल्या आहेत, मोठा पराभव या ठिकाणी पक्षाचा झाला आहे. त्या दृष्टीनं ही कार्यकारिणी महत्वाची, कारण आगामी काळामध्ये महापालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल आणि लोकसभा, हे सगळं मोठं आव्हान जे आहे ते पुढच्या वर्षभरात आहे.
नाही, कर्नाटकात पराभव झाला हे जरी खरं असलं तरी मोठा पराभव वगैरे काही नाहीये. भारतीय जनता पार्टीची मतं इंटॅक्ट आहेत. प्रत्येक वर्षी तिथे बदल असतो, परंतु प्रत्येक गोष्टीतनं आम्ही शिकत असतो, बोध घेत असतो. कर्नाटकाच्या पण या झालेल्या निकालाचं बोध भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्रात आणखी भक्कमपणे त्या ठिकाणी निवडणुका कशा लढवायच्या सामोरं जायत याची काळजी घेऊ.
पण अनेक जिल्ह्यांमध्ये जे वाद भाजपामध्ये स्थानिक स्तरावर दिसत आहेत त्याचं पण देखील आव्हान जे आहे ते आजच्या कार्यकारिणीत उमटू शकतं. जर आपण पाहिलं तर विखे असेल, त्याच्याबरोबर राम शिंदेचा आहे, त्याचबरोबर कुचे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या PNचा आहे, असे अनेक वाद जे आहेत ते छोटे समोर येताना दिसतात.
घरोघरी मातीच्या चुली, घरात चार भांडणं असतात. पक्षामध्ये मतभेद, मत मतांतर असू शकतं, परंतु भारतीय जनता पार्टी हा शिस्तीचा पक्ष आहे, त्यामुळे पक्षाच्या चौकटीत त्या ठिकाणी सारं सुरळीत होईल. कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं मत मतांतर नसतात.
पुणे लोकसभेच्या संदर्भात काही चर्चा होण्याची अपेक्षा आहे किंवा मतं घेण्याची अपेक्षा आहे?
नाही, अगोदर काय ठरलेलं नाही. आता वरिष्ठ पातळीवरचे नेते नेमकी काय दिशा द्यायची ते सर्वार्थानं देतील.
नक्कीच पुण्यामध्ये आज अनेक गोष्टींवर जो आहे भाजपच्या कार्यकारिणीत खल होणार आहे. पक्षांतर्गत ज्या वाद आहेत तो विषय आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांना जो जल्लोष किंवा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचार करायचा असेल तर कार्यकारिणी एक मोठा ज्याला माध्यम आहे आणि त्यासाठी या ठिकाणी अनेक नेते जे आहेत ते मार्गदर्शन करतील आणि एक प्रेरणा घेऊन भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणाहून जातील अशी अपेक्षा जी आहे ती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटते. पण एकूण पक्षामध्ये ज्या छोट्या छोट्या कुरघोडी आहेत त्यांचं प्रतिबिंब जे आहे ते या कार्यकारिणीमध्ये उमटतं का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पृष्ठाचा प्रफुल्ल साळुंके, letsup, Pune.